Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंध असलेल्या कळवणमधील महिलेचा मृतदेह 4 दिवसांपूर्वी सडलेल्या अवस्थेत सापडला होता. या प्रकरणी आता बीड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 2 मारेकऱ्यांना ताब्यात घेतले आहे. रामेश्वर उर्फ राम्या माधव भोसले आणि उस्मान गुलाब सय्यद अशी या 2 आरोपींची नावे आहेत. कळंब पोलिसात या दोघांविरुद्ध पहाटे 5 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आरोपी बीड जिल्ह्यातील केज येथील असल्याचे समजते. बीड जिल्हा कारागृहात सोमवारी सकाळी कराड गँग आणि महादेव गीते यांच्यामध्ये मारहाणी झाल्याचे समोर आले होतं. महादेव गीतेने वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला. त्यानंतर महादेव गीतेसह इतर 4 आरोपींना हर्सुल कारागृहात हलवण्याची माहिती आली आहे. महादेव गीतेला पोलीस व्हॅनमधून नेत असताना त्याने ही माहिती दिली. मारहाणीच्या घटनेनंतर महादेव गीते यासह इतर चौघांना संभाजीनगर येथील हर्सुल कारागृहात हलवण्यात आले होते. दरम्यान आज अक्षय आठवले यांच्यासह इतर दोघांना नाशिक कारागृहात पाठवण्यात आले. नरेंद्र मोदींचा पुढचा वारसदार महाराष्ट्रातून असेल आणि तो संघ ठरवेल अशी वक्तव्य शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केले होते. यावर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय संस्कृतीमध्ये वडील जिवंत असताना मुलाचा विचार होत नाही, करायचाही नसतो, ही सगळी मुघल संस्कृती आहे, त्यामुळे आता कोणाचाही कुठेही उत्तराधिकारी निवडण्याची वेळ आलेली नाही असा पलटवार केला होता. आता खासदार संजय राऊत यांनी रामकृष्ण ही अवतार कार्य संपल्यावर गेले होते, नरेंद्र मोदींनाही जावं लागेल असे म्हणत RSSचे सांगून महत्त्वाचे संकेत दिले. देशात 1 एप्रिल म्हणजे आजपासून आर्थिक वर्ष सुरू होता. 2025-26 साठी सरकारकडून जारी करण्यात आलेल्या बजेटवर मंगळवारपासून काम सुरू होणार आहे. सादर झालेल्या बजेटमध्ये सरकारने टॅक्स, पेपर्स, स्टार्टअप कंपन्यांसाठी अनेक घोषणा केल्या आहेत. आता त्यांच्यावर नवीन नियम लागू होणार आहे. LPG, ATM, UPI आणि GST मध्ये देखील बदल होणार आहेत. मोदींचा वारसदार संघ ठरवेल असं दिसत आहे. संघाची चर्चा बंद दाराआड असते. बंद दाराआड झालेली चर्चा बाहेर येत नाही, पण काही संकेत स्पष्ट असतात. संघ पुढील नेता ठरवेल आणि तो बहुतेक महाराष्ट्रातील असेल असा दावा संजय राऊत यांनी सोमवारी केला. यावर फडणवीस यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना राऊतांना टोला लगावला. भारतीय संस्कृतीत वडील जिवंत असताना मुलाचा विचार होत नाही असं विधान फडणवीसांनी केलं होतं.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं स्वागत. पाहूया पुढील बातम्या. शेतकऱ्याला छळून कवडी मोलाच्या दराने जमीन घेतल्या. जे शेतकरी त्यांच्या विरोधात लढले त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. पोपट घनवट यांना माझे आव्हान आहे. संजय उर्फ आनंदाच्या नावाने प्रतिज्ञापत्र करून घेतली जातात. राजकीय ताकद वापरून लोकांच्या जमिनी लुटणाऱ्या या बिल्डरची चौकशी झाली पाहिजे. मयत व्यक्तींना जिवंत दाखवून व्यवहार करण्यात आले. या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. धनंजय मुंडे यांनी आमच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी फोन केले होते. त्या शेतकरी महिला रडत आहेत. खेड तालुक्यात यांची खूप जमीन आहे. आमची 2 कोटी रुपयांची जमीन जबरदस्तीने घेतली आहे, असा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अनेक गौप्यस्फोट करणाऱ्या सूरज धस यांनी आता आणखीन एक खळबळजनक दावा केलाय. माझ्या हत्येचा कट रचला होता असा दावा आता धस यांनी केला असून खोक्या प्रकरणावरून मला व्हिलन ठरवण्याचा प्रयत्न झाला असं ते म्हणाले. खोक्यानं सूरज धसांना हरणाचं मांस पुरवलं असं बिश्नोई समाजातील लोकांना सांगण्यात आलं होतं. बिश्नोई समाजातील लोकांमध्ये मला व्हिलन ठरवण्याचा प्रयत्न झाल्याचा सूरज धस यांचा आरोप आहे. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी पिंपरीचे आमदार अण्णा बनसोडे यांची बिनविरोध नियुक्ती झाली. बनसोडे यांची विधानसभेच्या उपाध्यक्षपदावर वर्णी लागल्याने शहरात जल्लोषात आणि मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत करण्यात आलं. ते पिंपरी शहरात परतताच त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमाची जोरदार चर्चा झाली, पण मात्र या कार्यक्रमात ठाकरे गटातील नेत्यांनी हजेरी लावल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. शिवसेना ठाकरे गटातील संजय वाघोरे यांनी अण्णा बनसोडे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमाला हजेरी लावल्याने ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार का अशी चर्चा सुरू झाली. यावरती फक्त अभिनंदन करण्यासाठी अण्णा बनसोडेंची भेट घेतली असं संजय वाघोरे म्हणाले आहेत. मुंबईसह राज्यातील अनेक महानगरपालिकांमध्ये मागील अनेक वर्षांपासून लोकप्रतिनिधींचा समावेश असलेले पालिका सभागृह भरलेले नाही. महापालिका प्रशासनाचा कारभार सुरू असला तरी सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न मार्गी लागलेले नाहीत. त्यामुळे अशा प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी प्रति महापालिका सुरू करण्याचा निर्धार राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने घेतला आहे.
बीड कारागृहामध्ये हिंडकर आणि अक्षय आठवलेच्या जीवितास धोका आहे. माधव गीते वाल्मिक कराड गँगला जड जातो. सर्व प्रकार त्यांच्यासमोर करू शकत नाही. त्यामुळे महादेव गीतेला तेथून हलवण्यात आले आहे. या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. जे कट्टर गुन्हेगार आहेत त्यांना का हलवण्यात आले नाही? हे न्याय नाही, हा आमच्यावर अन्याय आहे. वाल्मिक कराड आणि त्यांचा कोण आक्का बोक्का आहे त्याचा प्रशासनावर दबाव आहे. प्रशासनाला वाल्मिकची सोय करता येणार नाही. या गोष्टीला वाचा फोडणारा महादेव गीतेच होता. त्यामुळे प्रशासनाचा जावई असलेल्या वाल्मिक कराड याला सुविधा देता येत नव्हत्या, त्यामुळे महादेव यांना हलवण्यात आले, असा आरोप महादेव गीते यांच्या पत्नी मीरा गीते यांनी केलाय. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.